हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता माझी झालेली आहे पूजा. तर बघितलेली आहे, अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवलेली आहे मी पूजा कशा पद्धतीने केलेली आहे वगैरे. जुन्या घरी आल्यापासून बघा ह्याच मंदिरात आता सध्या आमची आम्ही म्हणजे लग्न झाल्यानंतर इथेच मी पहिल्यांदा शिफ्ट झालेली होती आणि ह्याच देव्हाऱ्यामध्ये आम्ही पहिल्यापासून पूजा करत होतो. बघा खूप छान असं आहे. ज्यावेळेस आम्ही फर्निचर केलं होतं ना त्यावेळेसच आम्ही हे मंदिर वगैरे करून घेतलं होतं. म्हणजे माझं अक्षरशः लग्नही जमलं नव्हतं, त्याच्या आधीच हे फर्निचर वगैरे सगळं तयार झालेलं होतं. तर एकदम मस्त असं वाटतं आहे बघ सकाळची मॉर्निंग. आणि हा आमचा लेझी बॉय बघा, आज सुट्टी आहे सॅटर्डेची, दिसतं आराम चालू आहे बघा. उठल्या उठल्या पहिल्यांदा सुट्टी असली की मुलं टी व्ही लावून बसतात बघा. मावशी यायचे राहिलेत कामाला आणि बरंचसं काम पेंडिंग पडलेलं आहे. आणि हे बघा इकडे किराणा माल आणलेला आहे. तर काय काय आणलेलं आहे ते पण तुमच्यावर मी शेअर करणारच आहे. प्लस आत्ताची पूजा पण मी तुम्हाला दाखवलेली आहे ना. आज मस्तपैकी काहीतरी जेवणामध्ये वेगळं काहीतरी करणार आहे. वेगळं म्हणजे असं नवीन पदार्थ नाही करणार, म्हणतात ना असं गावरान तडका काहीतरी वेगळं करावं असं म्हणते, कारण की ते फास्ट फूड पण खाऊन कंटाळा येतो बघा. आणि तनिष गेलेला आहे, त्याची सध्या आता एक्झाम चालू आहे ना, त्यामुळे तो तिकडे गेलेला आहे. आणि निमिष गेलेला आहे, आता आंघोळ वगैरे करेल तो. चला आता तुम्हाला पुढचं आजचं रुटीन कसं असणार आहे ते तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलला हेल्प होईल ह्यासाठी. चला तर मग इथे बघा अशा खूप मोठ्या अशा लांबड्या साईजमध्ये ना अशा मिरच्या मार्केटमध्ये भेटतात. हे जरा मीडियम तिखट असतात, पण ह्याच्या एक वेगळ्या पद्धतीने तुमच्यावर भाजी मी शेअर करणार आहे. पर्सनली मला ह्याची भाजी खूप आवडते आणि एकदम टेस्टी अशी लागते. तर स्वच्छ धुवून दोन तीन वेळा मी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा लोखंडाची कढई घेतलेली आहे. शक्यतो तरी लोखंडाच्या कढईमध्ये बनवा, एक प्रकारची वेगळी टेस्ट लागते. तर ह्यामध्ये बघा मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरी मोहरी. शक्यतो तरी तेल गरम झाल्यानंतरच घालायचं आहे. त्यानंतर बघा मोहरी आणि तडतूड लागल्यानंतर जिरे व्यवस्थित तळसल्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे मी कढीपत्ता. कढीपत्ता घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता घालू शकता, स्किप केलं तर चालते. त्यानंतर त्यामध्ये घाला एक चमचा लसूण पेस्ट. लसूण आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी लसूण असा कच्चा ठेवला जातो, पण तुम्ही एकदा असं एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत लसूण तळसून घ्या तेलामध्ये, एकदम मस्त आणि टेस्ट अशी लागते. तर बघा आपला लसूण अशा पद्धतीने मस्तपैकी ब्राऊन कलर येईपर्यंत मी तळसून घेतलेला आहे फोडणीमध्ये. जशी नॉर्मली फोडणी देतो ना सेम तशी दिलेली आहे. तरी बघा त्या मिरच्याचे मी अशा पद्धतीने छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. छोटे छोटे शक्यतो तुकडे करून घ्या, म्हणजे टेस्ट एकदम मस्त अशी लागते आणि एकदम भारी अशी. हे बघा दोन ते तीन दिवस ही ह्यामध्ये आपण पाणी वगैरे कसलंच घालत नाही, वाफेवरती आपण ते परतलं जातं ना, त्यामुळे ही भाजी ही भाजी आपल्याला तीन ते चार दिवस खूप छान प्रकारे टिकते. त्यानंतर प्रवासामध्ये जर तुम्हाला असं खमंग तिखट काहीतरी खाऊ वाटलं तर तुम्ही प्रवासामध्ये पण ही भाजी घेऊन जाऊ शकता. आहे तशी राहते बघा, अजिबात खराब होत नाही. त्यानंतर बघा फोडणीमध्ये ते टाकल्यानंतर व्यवस्थित अशी आता मी परतून घेत आहे. जे लोक तिखट खाण्यामध्ये माहीर असतात बघा त्यांच्यासाठी ही भाजी एकदम टेस्टी अशी लागणार आहे. कारण की तुम्हाला वाटेल की मिरचीची कुठं भाजी असते का, पण ही मिरचीची भाजी एकदम टेस्टी अशी लागते. खूप असं तिखट नसते ही मिरची, मीडियम प्रमाणामध्ये हे तिखट असते. तर बघा मीडियम गॅस करून आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण आपण यामध्ये कसलंही पाणी वगैरे घालत नाही ना, त्यामुळे मस्तपैकी हलवत राहायचं आणि टेस्टी अशी भाजी बनते बघा. आता लहान गॅस करून ठेवल्यानंतर बघा ही आपली भाजी आपली तयार झालेली आहे. चवीनुसार मीठ पण मी त्यामध्ये घातलेलं आहे मगाशी आणि एकदम भारी आणि टेस्टी अशी ही भाजी लागते. त्यानंतर बघा ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणं हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट कधीतरी चेंज म्हणून पण अशा पद्धतीने घालू शकता, नाही घातलं तरी पण तशी पण भाजी खूप छान लागते. तर खूप दिवस झाले शेंगदाण्याच्या कुट्याची भाजी केलेली नव्हती, म्हणलं चला ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट असं तीन ते चार चमचे मी घातलेलं आहे, जरा जास्त प्रमाणामध्ये घातलेलं आहे, म्हणजे टेस्ट आणखी मस्त अशी लागते. कधी तर बघा कितीही डाएट केलं तरी पण कधी तर अशी एकदा भाजी खावीशी वाटते, त्यामुळे मी केलेली आहे. तर तीन ते चार दिवस सहज ही भाजी छान टिकणार आहे बघा. तर बघा मस्त असे परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये साखर घातली तर घालू शकता, घातलं तरी चालते, नाही घातलं तरी स्किप केलं तरी काही हरकत नाही. ती यम्मी टेस्टी असं आता मीडियम गॅस करून कुट्टा घातल्यानंतर आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. तर बघा किती छान प्रकारे आपली ही मस्त यम्मी अशी भाजी तयार झालेली आहे मिरचीची. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही पण करता का, करत असेल तरी कमेंट करून सांगा. आणि जर कोणी पहिल्यांदा बघत असेल तर ट्राय करा आणि नक्की सांगा मला कमेंट करून कशा पद्धतीने भाजी त्यानंतर बघा मिरचीची भाजी केल्यानंतर बघा थंड काहीतरी पाहिजे म्हणून इथं मस्तपैकी कर्ड राईस पण मी इथे केलेला आहे. त्यानंतर पौष्टिक आणि हेल्दी असा चुक्याचा गरगटा केलेला आहे, एकदम मस्त असा. आणखी थोडासा मी घट्ट करत आहे कारण थोडंसं माझ्याकडनं पाणी जास्त पडलं ना त्यामुळे. आणि इकडे आपली बनवलेली जी आहे ना भाजी ती लोखंडाच्या हात होती, त्यामुळे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. कालचा भात राहिला तो पण फोडणी देऊन म्हणजे फोडणीचा आहे तोच परतणार आहे. त्यानंतर बघा राहिलेले आहे फक्त आता आपली भाकरी करायचं. तर आता भाकरी वगैरे करून घेणार आहे, कारण सुट्टी असल्यानंतर बघा घरामध्ये भाकरी वगैरे केलं ना एकदम असं छान वाटतं. तसंही आता डाएट असल्यामुळं रोज डेली भाकरी होते, पण सॅटर्डे संडे मुलं खातात, इतर वेळेस आम्ही खातो, पण मुलांना कसं सॅटर्डे संडेच फक्त भाकरी खायला तयार होतात. अदरवाईज ते मंडे टू फ्रायडे भाकरी खायचं म्हणलं की मुलांना नकोच होतो, म्हणतात मम्मा नको मला, आम्हाला चपातीच पाहिजे म्हणून मुलांचं असं राहतं. त्यामुळे आम्ही मी काय करते शक्यतो तरी मंडे टू फ्रायडे मुलांना भाकरी देतच नाही, सॅटर्डे संडे मात्र कंपल्सरी त्यांना भाकरी खायला लावत असते. आणि इथे बघा आपण एखादं काम करायला घेतलं ना पाण्याचं खूप प्रॉब्लेम येतो, बॉटल भरून ठेवते. आजच्या ब्लॉग लास्ट ब्लॉगमध्ये पण मी तुमच्यावर शेअर केलेलं होतं. तर बघा भाकरीचं पीठ मी फूड प्रोसेसरमध्येच मी तिंबून घेत आहे, कारण की कसं आहे बघा हाताने तिंबत बसण्यापेक्षा मला आता ती फूड प्रोसेसची इतकी सवय लागलेली आहे ना, तर भाकरीचं पीठ म्हणा पराठा म्हणा मी सगळं काही ह्याच्यामध्ये फूड प्रोसेसरमध्येच करून घेते. मला ते खूप कम्फर्टेबल वाटतं. म्हणजे आता बरेच वर्ष झालं वापरते ना, तर सवय एकदम लागून गेलेली आहे ते फूड प्रोसेसरची. तर बघा मस्त अशी आपली भाकरीचं पीठ तयार झालेलं आहे. खूप आपण जसं हाताने मळतो ना सेम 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 त्याच पद्धतीने इथे आपली भाकरीचं पीठ मळलं जातं बघा. त्यानंतर बघा आम्हाला शक्यतो तरी चारच भाकरी करायला लागतात, चार भाकरीच्या वरती भाकरी लागतच नाही, कोणी खातच नाही एक भाकरीच्या वरती थोडी पण तुकडा खात नाही, त्यामुळे मोजूनच भाकरी करायचा माझा इथं प्रयत्न असतो. कारण की सकाळी आपण जर एक्स्ट्रा भाकरी केली रात्री तर बघा कोणीसुद्धा मग खात नाही भाकरी. रात्री काही ना काही लाईटली स्नॅक्स वगैरे सगळ्यांना हवं असतं. त्यानंतर बघा एक भाकरीवरती एक मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, भाकरी कशा पद्धतीने फुगते त्यासाठी थोड्याशा टिप्स वगैरे तिथे पण मी शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही पण बघा तो व्हिडिओ, तुम्हाला पण आवडेल. कशा पद्धतीने नवीन लग्न झालेल्या लेडीज वगैरे असतात बघा, त्यांना समजत नसतं की भाकरी कशा पद्धतीने करायची, फुगली जायला पाहिजे प्रत्येक भाकरी असं घरातल्यांना वाटतं. मग ते नऊ जे वधू असतात त्यांना जमत नसतं, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघून घ्या, तुमच्यासाठी खूप कामी असा व्हिडिओ होणार आहे. आणि बरेचसे बॅचलर पोरं मुलं असतात बघा ना, त्यांना पण भाकरी शिकायचा फार वेळ असतो, तर त्याच्यासाठी पण एक स्पेशल व्हिडिओ जो भाकरीचा आहे ना तो पण बघितला तरी मुलांना पण छोट्या छोट्या टिप्स कळतील आणि ते भाकरी कशी बनवायची हे पण तुम्हाला समजेल.
भाकरी करणं काय खूप मोठं असं गोष्ट नाही बघा, छोट्या छोट्या टिप्स असतात ते फॉलो केल्यानं आपल्या भाकरी तर फुगतेच आणि खूप छान प्रकारे पण होतात. बऱ्याच जणांचं वाटतं की भाकरी साईडनं कट होते असं तसं, थोड्याशा टिप्स असतात बघा. आता मी फूड प्रोसेसरमधूनच हे तिमून घेतले तरी पण भाकरी बघा ना आपली किती छान प्रकारे टंब अशी फुगली गेलेली आहे. कारण की गॅस कधी मोठा करायचा, कधी लहान करायचा, मीडियम कसं करायचं ह्याच्यावरती पूर्ण भाकरी आपली फुगली जाते बघा. तर मस्त टंब अशी भाकरी फुगलेली आहे. कोठेसुद्धा भाकरीला डाग पडलेला नाही बघा. पुढच्या साईडला हे बॅक साईडची असते मग थोडंसं हे होतं, पण को मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे बघा. आणि राहिलेल्या भाकरी पण करून घेतल्या. त्यानंतर बघा हे किराणा माल आणलेला होता, तर किराणा माल काढून घेत आहे, कारण की जुन्या घरी आल्यापासून कसं चाललं आम्ही खूप सारा असा किराणा माल भरतच नाही, जसं लागेल तसं आणते. पण खूप दिवस झालं आणलेलंच नव्हतं काही साहित्य, म्हणून जरा थोडंसं एक्स्ट्राचं साहित्य आणलेलं आहे. कारण घर छोटं आहे, कुठे ठेवावा हा प्रश्न पडतो, म्हणून पाहिजे तेवढंच आम्ही साहित्य वगैरे आणतो. निमीची लुडबुड इकडं चालू आहे, बरमुडा तर घातलेला नाही आहे, अंडरवेअर तिकडं तिकडं त्याचं फिरणं चालू आहे. त्याला तेच म्हणत होते मी, अरे शॉर्ट पॅन्ट वगैरे घाल. मुलांचं तसंच राहतं बघा, कितीही सांगितलं ना तरी पण मुलाचं मुलांना जे हवं तेच करत असतात. त्यानंतर बघा इथे जास्त काही साहित्य आणलेलं नाही आहे, जे की आपलं नॉर्मली बघा शेंगदाणे म्हणा, भगर, साबुदाणा, लिक्विड जे भांड्याचं वगैरे, चिरमुरे, डाळी वगैरे दोन तीन प्रकारचे आणलेले आहेत. त्यानंतर मावशी आता बघा भांड्याला लावले. मावशींना आमच्या कसं झालं की त्यांना लिक्विड नको असतं, त्यांना साबण हवं आहे. पण मग खूप दिवसांनी मी आज साबण पण कपड्याचं वगैरे आणलेलं आहे. मोहरी, जिरी, कांदा लसूण मसाला वगैरे ते पण घेऊन आलेले आहे. नंतर भांड्याचं जे लिक्विड असतं बघा ते पण मी एक आणलेलं, काय की बघ कधी कधी मावशीने आलं ना मला ते साबणाची इतकी सवय मोडलेली आहे ना, त्यामुळे भांड्याचं लिक्विड मला पाहिजेच असतं. त्यामुळे मी तर भांड्याचं लिक्विड पण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर साबुदाणा बघा जो आधीचा आहे तो थोडासा तसंच ठेवणार आहे आणि आत्ता जो एक किलोचा आणलेला ना त्याच्यावरती मी टाकून घेणार आहे, कारण की कसं राहतं की ते बरं पडतं ना, त्यामुळे तसं करणार आहे. तर इथे बघा मी साबुदाणा वगैरे भिजू म्हणजे सॉरी साबुदाणा वगैरे भरत होती, किराणा माल वगैरे आणले ते सगळं साहित्य होते. आणि इकडे बघा आम्हाला खाऊ वाटतं आहे, काय खाऊ वाटते आणि <laughs> भेळ खाऊ वाटते.
भेळ.
आणि इकडे चालू आहे कांदा चिरणं बघा, हे बघा कांदा डोळ्यात पाणी तर म्हणजे काही जुगाड केलंय स्विमिंगचं, <laughs> काय काय स्विमिंग स्विमिंगचा चष्मा घातलाय, असं काहीतरी करामतीपणा चालू आहे आमचा.
ग्लास ग्लास.
कस काय भेळ खाऊ वाटते का सोन्याला माझ्या सारख्याने काय खाऊ वाटतं ना?
हम्म. पाणी नाही जाणार, कांदा तर दुखणार.
हा
दुखणार नाही ग.
होय का?
थांब रे, माझं चिर.
तर इथे वेळ आमचा निमिष कांदा चिरत आहे आणि तिकडे तनूचा अभ्यास चालू आहे. इतकं बघा काही नाही काही खाऊ वाटत असतं, मला चला तू कर बाबा म्हणते, तरीच तर सगळं काम करत असतोस, मला करू लागतोस. हा आमचा ना छोटा ना अजिबात काम करायला नको असतं त्याला, बघ कसा बघतोय. त्याला म्हणलं तू आजपासून सुरुवात कर, तू कांदा वगैरे चिरून दे. हे बघा कांदा चिरलेला मस्तपैकी त्याला बनवायचे हे भेळ. तुमच्यावर पण रेसिपी शेअर कर आणि मी त्यालाच भेळ बनवायला लावणार आहे आज काय, आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवे ना. चला आता हे राहिले पहिला किराणा माल वगैरे ठेवून घेते. अचानक भेळचा प्लान ठरला. निमिषला कधी काय खाऊ वाटेल काही सांगता येत नाही बघा. मग त्याला सांगितलं कांदा वगैरे कसा चिरायचा वगैरे थोडंसं समजावून सांगितलं, म्हणजे त्याच्या त्याने करेल ना ह्यासाठी. तर बघा आता निमिषला सांगितलं कांदा तिकडे दोन चिरायला दिलेला आहे, टोमॅटो पण चिरायला दिलेला आहे, फक्त माझी कोथिंबीर त्याला द्यायची राहिलेलं आहे चिरायला, कारण कोथिंबीर आणखी त्याला येईल का नाही एवढा डाऊट होता, म्हणून म्हणलं जाऊ देत. तर निमिषचं बघा कसं नखरे स्विमिंगचे, त्याने काय ते चष्मा वगैरे घातलेला आहे, कारण की डोळ्याला त्याच्या कचकच झालं सुरुवातीला, तसं चिरायला घेतला होता, पण त्या मी त्या डोकं चाललं त्याने घेऊन आला करायला लागला. म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. आता बघा हे जे काही भरणे मी काय करते प्रत्येक वेळेस आपलं डाळी म्हणा शेंगदाणे काही संपलं ना पटकन ते धुवायला टाकते आणि वाळल्यानंतरच त्यामध्ये मी भरून ठेवते. तसंच संपल्यानंतर तसंच ठेवून परत आणखी त्यामध्ये भरत कधीच बसत नाही, धुवायला टाकते. म्हणजे प्रत्येक कसं असतं की ते बऱ्याचशा बायका काय करतात की तीन तीन महिन्याला पूर्ण किचन साफ करायला काढतात, भरण्या साफ करायला काढतात. मी असं कधीच करत नाही. भरणीमधलं जर एखादं डाळी म्हणा साबुदाणा काहीही संपलं ना पटकन ती धुवायला टाकते, कोरडं झालं की मग आपला दुसरा माल आलेला असं नवीन माल मी त्यामध्ये भरते. अशा पद्धतीने केलं ना आपल्या तीन महिन्याला चार महिन्याला जे आपल्या किचनमधला पूर्ण राडा काढायचा असतो ना त्यावेळेस आपण थोडंसं हे करतो, काढणं आपलं नाही काढलं ते काय हरकत नसतं. त्यामुळे मी शक्यतो तशीच करते की लगेच भरण्या डबे वगैरे धुवून ठेवते, नवीन आणलेला माल मी भरते. आणि तांदूळ वगैरे सगळं भरून ठेवलेलं आहे, चिरमुरे. आणि ते छोटासा जो कप्पा आहे ना देवघराच्या खालचा तिथे एक्स्ट्राची ग्रॉसरी मी ठेवत असते. तर ते बघा एवढे अशी आम्ही चिरमुरे घेतलेले आहेत, एवढे चिरमुरे खूप होतील ना रे का नाही? नाही ना?
आता आपण पहिले तिखट टाकू.
हा तिखट टाक चल हळू, हे लाल तिखट एक एक चमचा टाक.
कोणतं? हे हे हे.
हम्म असं घे, कमी राहिले तर मग कळणार नाही. थांब. हम्म हम्म टाक सगळीकडे असं व्यवस्थित
अं,
टाक फास्ट. तुम्ही काळा तिखट टाका भेळमध्ये, एकदम भारी लागतं,
हे का बाबा? ओ
टेस्ट छान लागते काळा तिखटाने. त्यानंतर घालायचं आपल्याला ह्यामध्ये, आता मी चवी मीठ मी घालते, तुला अंदाज येणार नाही, चवीनुसार मीठ घालूया ह्यामध्ये.
ली
त्यानंतर
ते
दोन चमचे तेल अंदाजे घालते मी आता, दोन चमचे ते त्यात घाल को ही कांदा आणि इथे बघा निमिषने कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवले, मी घेते थांब.
पहिला आपण मिक्स करू.
हां, यामध्ये घाल पहिला, मग मिक्स करायचं. सगळी टाक ना, हे घे त्याच्यावरचं सगळं. त्यानंतर हे फरसाण घालूया. हॅलो, तर हे बघा, हे रेडीमेडच इमली चटणी मिळते, बऱ्याच ठिकाणी भेटत पण असेल, तीच घालत आहे. आता निमिष हात काढ,
बस
मस्त होती अशी भेळ. तरी ते तरी ते बघा पुदिनाची हरी चटणी पण रेडीमेड मिळते.
बस सगळं मी कट केलं.
ॲक्च्युली सगळं रेडीमेड मिळते आजकाल ना. तर आपण ह्यात अगदी थोडीशीच घालूया, टेस्ट छान लागेल. अगदी थोडीशी घातली, जसं बघा गाड्यावर वरती वरती वगैरे असते ना तशी. इकडे बघा आमचा तनिष म्हणतोय की नको घालू. मी चल मिक्स
दे स्पून.
स्पूनने हातानेच कर, हातानेच, मग मी करते, राहू दे,
हम्म नको.
कर मिक्स. मी कोथिंबीर फक्त राहिली बघा.
थोडासा वेगळा. तू काढू का
तर इथे बघा मस्त अशी भेळ आमच्या निमिषने तयार केलेली आहे. जरा कमी तिखट केलेली आहे. तर इथे बघा मस्तपैकी भेळ तयार झालेली आहे. आणि आमचा आता बघा निमिष कुणाला द्यायला चाललाय भेळ?
भैया?
भैयावर लय जीव आहे आमचा. ओ भैयावर लय जीव आहे, बाहेर द्यायला चाललाय. चला आता मस्तपैकी निमिषने बनवलेली भेळ खाऊन घेते. पहिले टेस्ट पण बघते खरं तर कशी झाली आहे काय आहे ते. सगळे चमचे धुवायला पडलेत बघा, हाताने खाऊन बघते. हम्म, खरंच यम्मी, खूप म्हणजे खूप टेस्टी अशी भेळ केलेली आहे निमिषने, एकदम टेस्टी बघा. चला तर मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.